श्री संत सद्गुरू नारायण बाबा देवस्थान संस्थान या संस्थांच्या माध्यमातून अनेक वर्षापासून चालू असलेला हा जगद्गुरु श्री तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं जगद्गुरु तुकोबाराय गाथेचं पारायण तसंच श्रीमद भागवत कथा, हरिकीर्तन आदी करून सर्व कार्यक्रमाचं आयोजन या संस्थांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण सोपान काका सीतारामजी कोल्हे यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही असणारी आश्रमाची निर्मिती, या संस्थांची निर्मिती काकाच्या माध्यमातून तसंच त्यांच्या सर्व कुटुंबाच्या परिवाराच्या माध्यमातून ही नवीन असणारी संस्था, हा मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी झालेला आहे. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण सीतारामजी भाऊ, सीतारामजी अण्णासाहेबराव कोल्हे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या स्मरणार्थ हा असणारा आश्रम काकांनी आणि त्यांच्या सर्व परिवाराने हा उभा केलेला आहे. एक भाऊचं असणारं स्वप्न या आश्रमाच्या माध्यमातून पूर्ण केलेलं आहे. आणि या आश्रमासाठी सर्व गावाचा सुद्धा याला सहकार्य आहे, पाठिंबा आहे. सर्व असणाऱ्या गोष्टीचं या ठिकाणी नियोजन आहे. आणि या आश्रमाचा दुग्ध शर्करा योग म्हणजे आदरणीय हरिभक्तीपरायण तारामती ताई यांचंही वास्तव्य या आश्रमामध्ये आहे. म्हणून या आश्रमाला आणखीन शोभा आलेली आहे. म्हणून सुंदर असणारं ही अंधापुरी उमरा रोडवरचं संस्थान, एक अंधापुरीकर असतील, आपलं उमरा असेल, एक श्रद्धेचं ठिकाण झालेलं आहे. आणि म्हणून बरेच भाविक दररोज सुद्धा या ठिकाणी दर्शनासाठी दररोज नियमाने येतात. आणि या परिसराचं सुद्धा भाग्य आहे की त्यांना या ठिकाणी एक परमार्थ करण्यासाठी एक स्थळ प्राप्त झालेलं आहे. जसं जसं आपलं गाव इकडं वाढत आहे, तसं तसं चांगलं झालं इकडल्या लोकायला, तिकडल्या लोकायला नाही झालं. आपल्या पाथरी रोडवरच्या तिकडेही असं एखादं संस्थान झालं म्हणजे त्यांनाही ताण नाही. या परिसरातल्या लोकांचं भाग्य आहे की सुंदर प्रकारचा सत्संग विनासायास त्यांच्या कानावरती पडतो. सुंदर या ठिकाणी हरिपाठ होत असेल, पोथी होत असेल, वार्षिक कार्यक्रम, अनेक प्रकारचे कार्यक्रम होतात. आणि विशेष सहकार्य म्हणजे या ठिकाणी आपले आदरणीय हरिभक्तीपरायण ज्यांचं वारकरी जीवन आहे आपले देवदास आप्पा चव्हाण यांचे खूप या ठिकाणी सहकार्य आहे. सेवेसाठी तेही आहेत. ताई, आप्पा आणि असणारे माणिक तात्या, या परिसरात असणारे जे काही शेजारी पाजारी असतील सर्वांच्या अनुषंगानं या ठिकाणी हे कार्यक्रम चालतात. भाग्याची गोष्ट आहे, आपल्यालाही यावर्षी याच्यामध्ये सहभागी होता आलं. यावर्षी ठिकाणी काकांनी आणि विशेष करून आदरणीय हरिभक्तीपरायण मुरली भाऊ यांनी सांगितलं की औंधा तुम्हालाच कथा करावी लागते म्हणजे त्यांच्या माध्यमातून मलाही या ठिकाणी सेवेचा योग प्राप्त झाला. तुम्ही आम्ही खेळी मेळी आणि गदारोळी आनंदे. आपल्याला या ठिकाणी सेवेच्या माध्यमातून हा सत्संग करायचा आहे. सुंदर प्रकारची साऊंड सिस्टीम आहे. गुंज या ठिकाणचे असणारे जगदंब साऊंड सर्व्हिस गुंज या सप्ताहामध्ये सहभागी होऊन जी जी आपल्याला सेवा करता येईल ती ती सेवा करण्याचा प्रयत्न करायचा. सुंदर प्रकारचा काकडा तिकडं चांगला ऐकू येऊ लागला. महिला मंडळांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे. आणि नुसती तयारीच नाही तर सेवा भाव सुद्धा त्यांच्या ठिकाणी आहे. आता सकाळी 4 वाजता यायचं म्हणजे 3:30 उठावं लागत असेल, पुन्हा यायचं. आणि सुंदर प्रकारचा हरिपाठ. तसं तर 7 दिवस महिला मंडळाकडे दिलं होतं लावून, पण काका म्हणले नाही नाही म्हणले जरा तुमच्याकडे बी राहू द्या म्हणले, पुन्हा काहीच राहायचं नाही म्हणले तुमच्याकडे. म्हणून एक दिवस 2 दिवस जागर का होईना मंडळीचा सुद्धा या ठिकाणी होईल. आणि सुंदर प्रकारचा काकडा महिला मंडळ असेल, पुरुष मंडळ असेल, हरिपाठ असेल, एक सप्ताहाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सेवा केली त्याचा मेवा आपल्यालाच मिळणार आहे, है का नाही? आता मी कथा सांगितली त्याचं फळ मलाच मिळेल. जे जे ऐकायला आले त्याचं फळ त्यांनाच मिळणार आहे, है का नाही? काकांनी एक निमित्त मात्र काका आहेत, त्यांनी एक सत्संग घडवून आणला. जे जे याच्यामध्ये सेवा करतील, मग अन्नदाते असतील, आता त्यांनी या ठिकाणी अन्नदान केलं, तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अन्नदान केलं, त्याचं फल दुप्पट मिळत असतं. त्या अन्नदात्याला त्याचा फायदा होणार आहे. सर्वांना जसं जसं आपल्याला सेवा करता येईल ती सेवा केली की त्या सेवेचा मेवा ज्याचे त्यालाच मिळत असतो. म्हणून प्रत्येकानं जी जी सेवा आपल्याला जमल ती ती सेवा करण्याचा प्रयत्न करावा. ही एक असणारी विनंती या व्यासपीठावरून मी आपणास करतो आहे.